पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेच्या निमित्ताने सर्वसामान्य गरीब व गरजू स्थानिक व्यापाऱ्यांना व हातगाडीधारकांना अतिक्रमण नावाखाली चालू असलेल्या नाहक त्रासाबद्दल आज भगीरथ भालके यांनी प्रांताधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. सर्वसामान्य गरजू व स्थानिक व्यापाऱ्यांना, हातगाडीधारकांना अतिक्रमण नावाखाली होणारा त्रास तात्काळ थांबवण्याचे निवेदनही भगीरथ भालके यांनी आज दिले.
निर्वाह जो 14-14, 15-15 दिवस जर तुम्ही त्यांचे उद्योग असतील, व्यापार असतील, त्यांचे जर त्या ठिकाणी प्रपंच उद्ध्वस्त करण्याचं काम करत असाल तर तो अन्यायकारक निर्णय आम्ही होऊ देणार नाही. दुसरं आणखी एक गोष्ट की टाकळी रोडच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी अनेक गाळेधारक असतील, अनेक टपरीधारकांना प्रशासनाकडून त्यांच्याकडून त्या नोटिसा काढण्यात आलेल्या आहेत की तुमचा गाळा असेल किंवा दुकान असतील तर ते काढून टाका. कारण काय सांगितलं जातं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय हे तिथल्या स्थानिक नेत्यांच्या घरी चहापानाला जाणार आहेत आणि त्यांना अडथळा. यापूर्वी देखील आज राज्य निर्माण होऊन जवळजवळ 60 वर्ष झाली. 60 वर्षाच्या काळात अनेक मुख्यमंत्री दरवर्षी त्या ठिकाणी पंढरपूरला येत असताना कुणाच्या प्रपंचावरती, कुटुंबावरती कधीच त्यांनी अन्याय अत्याचार त्या ठिकाणी करण्याचं काम त्यांच्याकडून झालं नाही. परंतु प्रशासन त्यांच्या नावाखाली जर अशा पद्धतीचा घाट घालत असेल.